तो चलिए शुरू करते हैं.
तर जय महाराष्ट्र पब्लिक. तुम्ही म्हणणार रस्त्याला कुठं आला? रस्त्याला नाही, आता मुंबईला चाललो.
मेरे को जाना पड़ेगा.
तर आपल्याला मुंबईला जायचं आहे. तर बघा कसा नटून चालू, नटून नाही पण चालू.
अच्छा.
बरं का, आता PMT वाट बघायची आली. PMT PMTमध्ये बसलो, मस्तपैकी तिकीट काढलं, परत जाऊन स्टेशनला उतरलो. इथं पण तिकीट काढलं आहे म्हणून नका असाच चालला आहे. गर्दी होती, जीपे काय त्यामुळे जरा व्हिडिओ काढला
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
नाही. आता मला ट्रेनचं ते डब्बा गावत नव्हता, जनरलचा काय असतो ते हुडकला, त्यात बसावं म्हणलं जाऊन बघितला, इथं सापडला मला, ह्यात येऊन बसलो. तर एकदम मोकळं वाटत होतं, म्हणलं आता काय टेन्शन नाही. पण देवाला काय माझं बरं वाटलं नाही, ह्या माणसांनाच वाटलं नाही, देवाचा काय विषय नाही. तर ह्यांनी मला गच्च भरून टाकलेलं आहे, श्वास घ्यायला अशी जागा नव्हती, तरी पण माणसं थांबली होती. थोड्याच वेळात ट्रेन पण चालू झाली आणि आम्ही बसून आलो. बसून नाही, उभं राहून बघा, मला पाय ठेवायचा जागा नाही. तिकडे बसला होता तेवढा, त्याचं मलाच भ्या वाटत होतं. तर आलो असं मोहरा आम्ही लोणावळ्यामध्ये. तर लोणावळ्याचे बंगलो आहेत सगळं. तर हे लोणावळ्याचं दृश्य आहे. तर गर्दीतनं काढत होतो व्हिडिओ, हे असं मस्तपैकी वाटत होतं. तर हे काय आपल्याला बघायला नव्हतं, म्हणून ते लोणावळ्यात डोंगर बिंगर भारी आहेत, तर तिथं बघायला होतं. पण आत्ता आपण आलतो स्टेशनला. तर स्टेशन आहे लोणावळ्यात भावांनो. तर आपण 45 मिनटात तिथं पोचलेलो आहे, जास्त नाही, एकदम फास्ट एक्सप्रेसनं आलतो, त्यामुळं काय विषय नाही. तर बघत शिरलो तर पुन्हा एकदा बघितलं तर खूपच गर्दी होती. मग मला वाटलं आता जातोय काय.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
नाही गेलो, आलो बाहेर बघद्यातनं. तर पुन्हा निसर्गाचा काय नजारा बघायला मिळाला, एक नंबर खतरनाक हो, विषय हार्ड आहे. तर मग काय बघत होतो, एवढं दिसत नव्हतं, जरा इकडं बघा म्हणलं काय आहे का. तर इकडं काय नव्हतं, इकडं नुसतं बघू शिरलो, पर डोंगर दिसायला लागलं. तर म्हणलं मोहरं जाऊ थोडं, अजून थोडं मोहरं बघू. तर इकडल्या साईडला जरा जास्त दिसत होतं, पण मी इकडं थांबलो होतो, गर्दी जास्त होती, पलीकडे जाता येईना. झूम तर किती करायचं, आता काय बाहेर जाऊ?
अच्छा.
नाही हो, चालणारच नाही तर असं. तर म्हणलं आता जाऊ द्या, काय दिसेल थोडं मोहरं जाऊन. पण थोडं मोहरं गेल्यावर असा खतरनाक नजारा माझ्याच साईडला आला. तर तुम्ही बघू शकताय कसला नजारा आहे. तर हे बघा, डोंगर पाक डोंगराला ढग टेकले ते. अरे विषय आहे काय, विषयच हार्ड आहे, नेचरच बेकार आहे इथलं. असंच ह्या ढगांचा डोंगरांचा आनंद घेत झाडाझुडपातनं मी चाललो होतो. मी म्हणजे सगळे चालली होती ट्रेनमधनं, पण मला घाटातून जाताना जरा धकधक धकधक करत होतं. तर ती का तुम्ही आल्यावर कळलंच, कारण की उभं राहायला जागा नाही. 3 तास उभं राहून आता मुंबई गाय गाठायची आहे, बाकी काय नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मग मला असं वाटतं की थोडं गाणं लावून आपण आनंद घेतला पाहिजे, कारण की बोलून आनंद घेण्यात जरा मजा नाही हो. तर आता गाण्यासोबत असं निसर्ग जरा खतरनाक बघायला, बघा डोंगर वर टेकले, तर मग लावायचं गाणं की मस्तपैकी असं बघत बसू आपण. तर चला करू चालू गाणं.
म्युझिक.
Sorry, sorry, sorry.
तर मग कसं आहे, विषय हार्ड आहे भावांनो. तरी पण आता बोगद्यात शिरलो होतो आम्ही. तर मग जरा घाबरत होतो. ही काय गडी घाबरत नाही, याला जरा बघा म्हणलं काय करतोय नेमका काय नाही. खतरो खिलाडी दिसत होता आहे. तर पुढं पुढं आलो, अजून निसर्ग आलो बोगद्यात अजून. ही गडी काय घाबरत नव्हता, आवाज खतरनाक येत होता. इथं घरं बिरं कसली मस्त आहे. माझा नाद होता इथे एखादा बंगला घ्यावं, पण पैसे नाही तर तो विषय वेगळा आहे, त्यामुळं नको म्हणलं, जाऊ
खतम.
द्या, जाऊया आता परत घेऊ कधी तर पैसा आल्यावर. काय करणार आता. मस्त डोंगर असा नजारा होता. तर आम्ही फील घेत चाललो होतो, तुम्ही पण फील घ्या. तर आता माझ्याकडे फिरवलं तर माझी केस उडत होती पाक, एवढं वारं होतं. तरी पण भाऊ खाली बसला होता. खतरवा खिलाडी म्हणले.
कौन है ये लोग?
हे आलं डोंगर नुसतं इथं, फक्त डोंगरच, काय नाही बाकी काय नाही. डोंगर, झाडे झुडपं, ते काय झाडे काय डोंगर, सगळं ओकेमध्ये. तुम्हाला डायलॉग आठवत असेल तर बघा. तर एकदम आता आलो मुंबईमध्ये, महानगरपालिकेचे धरण कुठलं आहे वाचायचं. तर हे आहे मोरबी धरण भावांनो, पनवेलमध्ये. आपल्याला पनवेलमध्ये जायचं आहे आता. तर पनवेलमध्ये उतरून परत तिकीट काढलं बरं का भावांनो. आणि आता आलो आहे लोकलमध्ये, आता उतरायचं कळंबोलीमध्ये. तर तिथं जाऊन आपल्याला उतरायचं आणि तिथनं डायरेक्ट आपल्या मावशीच्या घरी जायचं आहे. तर आलो इथं मस्तपैकी उतरलो आहे भावांनो मी.
तर फायनली काय आपण उतरलेलो आहे आपल्या स्टॉपला. तर आता जायचं आहे घरी, आराम करायचा मस्तपैकी.
क्या बोला तूने?
तर भेटूया एका पुढच्या नवीन एका मस्त अशा ब्लॉगला. तर चला.